राज्यात मान्सूनचा वेग मंदावला असला तरी मुंबईसह कोकणातल्या जिल्ह्यांमध्ये सध्या पाऊस सक्रिय झालाय. राज्याच्या अंतर्गत भागातही 4 जून रोजी पावसानं हजेरी लावली. पावसाची स्थिती काय आहे, हवामानाचा अंदाज काय सांगतो आणि कोणत्या जिल्ह्यांमध्ये काय अलर्ट दिलेत पाहूया. नैऋत्य मोसमी वाऱ्यांच्या उत्तरी सीमेमध्ये आजही बदल झालेला नाही. भारताच्या इनसॅट उपग्रहानं टिपलेल्या छायाचित्रानुसार सध्या कोकण आणि मध्य महाराष्ट्र तसेच मराठवाड्याच्या काही भागांवर ढग दाटलेले दिसतात. येत्या 24 तासांमध्ये कोकण आणि उत्तर मध्य महाराष्ट्रातल्या घाट भागांमध्ये तुरळक ठिकाणी विजेच्या कडकडाटासह वादळ आणि ताशी 30 ते 40 किलोमीटर वेगाने वारे तसेच मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर दक्षिण मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातल्या काही जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजेच्या कडकडाटासह वादळ आणि ताशी 30 ते 40 किलोमीटर वेगाने वारे तसेच हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे 4 जून रोजी कोकणात मुंबईसह पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये पावसासाठी येलो अलर्ट दिलाय. तर मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यात कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे, अहिल्यानगर, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, संभाजीनगर, जालना तसेच विदर्भातल्या अकोला, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा आणि गोंदिया येथे विजा आणि सोसाट्याच्या वाऱ्यासाठी येलो अलर्ट दिलाय. 5 जून रोजी राज्यात जवळपास सर्वच जिल्ह्यांमध्ये विजेच्या कडकडाटासह आणि सोसाट्याच्या वाऱ्याची शक्यता आहे. त्यामुळे ठाणे, मुंबई, रायगड, सातारा, सांगली, सोलापूर, धाराशिव, अहिल्यानगर, नाशिक, धुळे, जळगाव, संभाजीनगर, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, चंद्रपूर आणि गडचिरोली येथे येलो अलर्ट दिलाय. तर रत्नागिरी जिल्ह्यांमध्ये पावसासाठी रेड अलर्ट दिलाय. दरम्यान ईशान्य भारतात मेघालयामध्ये पावसाचा जोर आजही कायम राहण्याची आणि पुढील काही दिवसात हळूहळू कमी होण्याची शक्यता आहे, असं हवामान विभागानं म्हटलंय. तर केरळ, माहे, कर्नाटकच्या किनारी भागात तुरळक ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. वायव्य भारतातही वेस्टर्न डिस्टर्बन्सच्या प्रभावामुळे सोसाट्याचा वारा, विजा आणि पावसाची शक्यता आहे.